ही मशाल उद्धवसाहेबांची मशाल आहे आणि दोन तारखेला शंभर टक्के विजय आमचाच आहे आणि मशाल पेटणार म्हणजे पेटणार आणि हिंगोली शहरामधून ही जी रॅली काढली ही या लोकांचा या सत्ताधाऱ्यांच्या उरतात आता असलेले वर्तमान दोन्ही नाटकी आमदार यांच्या विरोधामध्ये असलेला आहे सर्वसामान्यांचा सा कोल आहे हे सर्वसामान्य लोक आपला राग व्यक्त करण्यासाठी आपला राग आणि आपल्या मनातली भास काढण्यासाठी या रॅलीमध्ये सहभागी झाले कारण हे दोन्ही आमदार एका लहान लेकरासारखं एकूणांवर आरोप करत आहेत कधी आज निवडणुकीपुरता आरोप करतात आणि मूळ मुद्द्यापासून जे की विकासाचे मुद्द्यावर यांनी बोलायला पाहिजे कारण दोन्हीही सत्तेतले आमदार आहेत यांनी पाण्याबद्दल बोलायला पाहिजे हिंगोली ग्रीन आणि क्लीनसाठी बोलायला पाहिजे हिंगोलीची खेळाधून ती स्वच्छसाठी बोलायला पाहिजे हिंगोलीमध्ये स्वच्छता महिलांच्या स्वच्छ स्वच्छता ग्रहासाठी बोलायला पाहिजे हिंगोली शहरामध्ये मुस्लिम बांधवांच्या कब्रस्तानसाठी जागेसाठी बोलायला पाहिजे परंतु हे दोन्ही आमदार तसं बोलताना विकासाच्या बाबतीत दिसत नाहीत हे एकूणमेकावर खालच्या पातळीवर म्हणजे टी व्ही खोल्याच्यानंतर माझ्या माता भगिनी त्या बातम्या बघावं की नाही अशी परिस्थिती अशा खालच्या स्तरामध्ये हे दोन्ही आमदार बोलत आहेत आणि हे एकदम म्हणजे खालची पातळीने यांनी पातळी सोडलेली आहे हे कळंदूचं आमदार जे आहे संतोष बांगर याला निवडूनच कसं दिलं मला काही समजत नाही कारण की याच्यामध्ये एकतरी गुण दाखवा आमदारासारखा एकतरी गुण दाखवा आहे का याच्यामध्ये एकतरी गुण पहिली गोष्ट हो शिक्षणाचा विषय घेतला तर सातवी नापास जर युवकाने आदर्श घ्यायचा तर मटक्याचा आदर्श घ्यायचा का तरुणाने आदर्श घ्यायचा घुटक्याचा आदर्श घ्यायचा का तरुणांनी काय वाढू तोही हे करायचं का आता तर नकली नोटा सुद्धा यांनी आणल्या मार्केटला देह म्हणजे देशद्रोहासारखी गुन्हेसुद्धा हे करायला लागलेले आहेत यांचा दिवसंदिवस धाडत वाढचं वाढत चाललेले आहे जनतेनी यांना जी सत्ता दिली त्या सत्तेचा हे दुरुपयोग आहेत त्यामुळं यावेळेस जनता यांना चारही कोणी चित केल्याशिवाय सोडणार नाही तुमची लढत शिवसेनेसोबत आहे का भाजपसोबत